महिलेला गाडी येत नाही, खूप अवघड झाले. आणि आपल्याकडे आज एक अशा मॅडम उपस्थित झालेल्या आहेत. स्वागत. आपले आपल्याकडे एक पात्री नाटक सादर होणार आहे आता, त्याला उपस्थिती दाखवली. मी सावित्री बोलते असे एक लहऱ्याचे उपसरपंच टाकेवाडी, हेच ना? एक लहऱ्याचे सरपंच, कळंब कळंबचे सरपंच माननीय हा शरद बाळसराफ हे आपल्याकडे एकपात्री नाटक सादर करणार आहेत. तर आपण सर्वप्रथम त्यांचा सत्कार करूया. तर त्यांचा सत्कार आपल्या प्रभाग संघाचे अध्यक्ष माननीय दळतुले ताई या करतील आणि तदनंतर त्यांचं एकपात्री नाटक सादर होणार आहे. ते नाटक इतकं विलोभनीय आणि खूप ऐकण्यासारखं आहे, ते ऐकल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल तर काय आपल्याला प्रेरणा मिळणार आहे याच्यातून. विनंती आहे.
नमस्कार. पळल्यावानी झालं, घरातल्या अकरा वाजले, जरा उशीर झाला, जरा मानून घ्या. पण आता मी माझी ओळख सांगतो बरं बाय. मी सावित्री ज्योतिबा फुले. ज्योतिबा फुले माहिती आहे ना तुम्हाला? त्यांच्या डोक्यात काय नु बाय होतं, स्त्री शिकवायची, अमुक करायचं तमुक करायचं, त्यांची मी बायको. नायगाव माझं माहेर, सातारा रस्त्याला ना नायगाव आहे, ते माझं माहेर आहे शिरवळच्या जवळ. खंडूजी नेवसे पाटलाची मी मुलगी. माझा बाप पाटील होता, पाटील. आजूबाजूच्या सगळ्या गावात माझ्या बापाचा लय दरारा होता बाहेर. आणि मी मोठी पोरगी, त्याच्यामुळे लय लाडाची. आणि मग घरामध्ये काय व्हायचं, मोठे असल्यामुळं लय माझं कोड कौतुक व्हायचं. मी काही म्हणले तर माझा हट्ट पुरवायचे आणि काय मागल ते द्यायचे. एकदा काय झालं, माझ्या आईबरोबर शिरवळच्या बाजारात गेले. आता शिरवळच्या बाजारात गेल्यावर मग आता काय नु बाय खायला भेटल. आई मला कशी म्हणते का काय ग सावित्रा, काय तुला खायला घ्यायचं? मी म्हणलं मला जिलेबी आवडते. नाही का रोहिणी जाय तो मला जिलेबीच आवडते ना, म्हणून तर गाणं निघालंय जिलेबी बाई.
अहो ते टच होतंय.
आणि बाई मी अशी जिलाबी खात होते, आईने दिला जिलाबीचा पुडा खात होते. आणि ता होता इंग्रजाचं राज्य. आणि तिकून गोरा साहेब आला आणि तो म्हणतो कसा, ए छोकरी काय का खातेस तू? ए बाया, आता मला आला राग, धरला तसा पुडा दिला फेकून मी आणि बसले गप. तो म्हणतो कसा, हा छोकरी जरा गुणाची दिसती, हुशार आहे छोकरी. मी म्हणले माझा बापाही म्हणतो लय हुशार आहे, आई म्हणते हुशार आहे. आता माझा बाप पाटील असल्यामुळं आजूबाजूच्या साऱ्या गावाची भांडणं त्यांना मिटवायला तिथं. आणि काय सांगू, एकदा खालच्या आळीचा रघु आहे ना, त्याची बायकोला त्याने मारलं, तो गेला निघून. तिचा बाप आला घेऊन, म्हणला पाटील हा रघु माया लेकीला सांभाळीत नाही. तर पाटील म्हणले जा बोलून आण रे त्याला. त्याला बोलून आणलं, दरवाजातून असं लाट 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 कापायला लागला. काय बा, नाही पाटील चुकलं, नाही पाटील चुकलं, मी जातो घेऊन तिला सांभाळतो चांगली, परत तुमच्याजवळ वरड येणार नाही. अशा पद्धतीने दिवसामागे दिवस चालले होते. आणि मी चांगली मोठी झाले, नऊ वर्षाची. किती वर्षाची बाय हो? आणि माझ्या आईने लावलं ना मग माझ्या बापा टुमान. आता काय टुमान लावलं असेल बरं? बघ बाय, तुम्हाला माहिती आहे, कारण तवाच्या वक्ताला काय आहे, पाळण्यातच बाशिंग बांधायची, कोणाला गुडघ्याला बाशिंग बांधायची. मी तर नऊ वर्षाची झाले होते. आणि पुण्याच्या धनकवडीच्या पाटलाची सगुणाबाई ती आली होती आमच्याकडं. ती माझ्या बापाला कशी म्हणती, पाटील आता तुम्ही म्हणताय तिचं लग्न करायचं तर ज्योतिबा फुल्याचं मागणं आहे, पुण्याचं लय छान मागणं आहे, शिकलेलं पोरगा आहे. आता पाटील काय म्हणतात, सगुणा माझी पोरगी आयऱ्या गाऱ्याला देणार नाही. जो कोणी या विश्वाचं कल्याण करीन, जो कोणी या लेकीबाळींचं कल्याण करीन, जो कोणी या जगाचा उद्धार करीन, अशाच मुलाला माझी मुलगी द्यायची. ती म्हणली असंच आहे, चांगलं घराणं आहे, चांगलं शिकलेला पोरगा आहे. आणि काय सांगू बाई, बोलाची आणि फुलाची गाठ पडली ना. या असा मोठा मंडप, ही माणसं जेवाय बसलेली, हे वराडी मंडळी, आणि काय सांगू झाले ना बाय मी नवरी. आणि काय सांगू नवरी झाले, गळ्यामध्ये मंगळसूत्र, पाया जोडवे, परत पट्ट्या नाकात नथ, नवरी झाले. गेले ना बाई पुण्याला. मी पुण्याला गेले बाई, पाहते तर या बाबाच्या घरात ह्या भीतीला पहा पुस्तकं, ह्या भीतीला पहा पुस्तकं, वर माळावर पुस्तकं. म्हणले बाई हा काय नुसता पुस्तकच खातो का काय बाया? हा जसं शाळेचा मास्तर कसं त्याची सगळी पुस्तकाचं डोकं अडकलेलं, तसं बाय म्हणलं हे काय नुसतं पुस्तकच खातो ना, आपल्याला तर काय पुस्तकाचा गंध आहे ना. आणि मलाही वाटायचं बा आपण काहीतरी केलं पाहिजे, झालं पाहिजे, पण आपल्याला त्याचं पहिल्यापासूनच गंध नाही. तेव्हाच्या बा काळात बायांना कोण शिकून द्यायचं, कोण हे करतं.
बरं बाय. एक दिवस हे मला काय म्हणतात, मी म्हणले अहो काय तुम्ही नुसतं प- पुस्तकात डोकं घालून बसल्यात, हा जरा काय कामधंद्याचं पाहायचं. ते म्हणतात सावित्री तुला एक पाऊल पुढं चाललं पाहिजे, एक पाऊल पुढं तू उचललं पाहिजे आणि या पुस्तकात काय लिहिलंय ते तुला लिहिता वाचता आलं पाहिजे, शिकलं पाहिजे तू. ये बाया, मी म्हणले दहा पाच भाकरी सांगितलं असत्या, दहा दहा टाकल्या असत्या, मोकळे झालं असते. हे काय बाबांनी खोळ काढ शिकायचं. मी ते विचारच करत बसले. मर्दे म्हणलं काय तरी म्हणतील. असेच मी आम्ही शेतावर गेले आणि पेरणीची कामं चालू होती. आता माझ्याबरोबर फातिमा शेख होती, सगुणाबाई होती, यावसाबाई होती आणि मी त्यांच्याबरोबर मदत करीत होते. तिकून आली यांची स्वारी शेतावर. आता हे म्हणतात कसं, सावित्री बघ एक दाण्याने गाडून घेतलं तर त्याचं कणीस निर्माण होतं, एक कणीस तयार झालं तर असंख्य धान्य तयार होतात आणि जनतेचं पोषण होतं. त्याप्रमाणे आपल्याला नवरा बायकोला या लेकीबाळींसाठी, यांच्या शिक्षणासाठी आपल्याला मातीत गाडून घ्यावं लागेल आणि या समाजाचा उद्धार करावा लागेल, यांचं गुलामगिरीतून सुट सुटका केली पाहिजे. ये बाय, समाज काय ऐकवतो का? झोप एखाद्याने झोप झोप झोपलेला असलं तर त्याला जागा करता येतं, पण झोपेचं सॉंग घेतलं तर त्याला काय जागा करता येतं का? नाही ना. त्या त्यावेळच्या समाजाने झोपेचं सॉंग घेतलं होतं, लेकीबाळींना चूल मूल याच्यातच गो गो गुरफडून टाकलं होतं. आता काय करायचं? एक दिवस काय झालं, ते गेले लग्नाला. लग्नाला गेले, मी घरात स्वयंपाक पाणी करत होते आणि तिकडं लग्नाच्या मिरवणुकीचा आवाज येत होता. ये बाई अजून तर लग्न लागलं नाही, हे माणूस आले दफा दफा तडा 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 पाय. म्हणा होता, सावित्री हे काय लई शाणे समजतात का, हे कोण आहेत, माझा अपमान केला. हे बाय या माणसाचं पार तो हात पाय लाल लाल झाले. मी म्हणलं काय झालं? म्हणले अहो हे काय स्वतःला शाणे समजत, मला म्हणतात तू काय चार बुकं शिकला म्हणजे काय ब्राह्मण झाला का? आमच्या पंक्तीला बसतो, आमच्याशी बोलतो आणि काय चालवलं तू हे स्त्री शिक्षणाचं खूळ, हा तू का अति शहाणा आहेस का? अशाने तुला समाजातून वेगळं टाकू. ये बा यांच्या डोक्यात तेच. मग तुम्हाला सांगते, एक जानेवारी एक अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये या भारतातली पहिली मुलींची शाळा यांनी चालू केली आणि या शिक्षणाची स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ यांनी रवली. शाळा चालू झाली, शाळा चालू झाली, मी शाळेला जायला लागले. मी साऱ्या गावभर सांगायचे, आठ दिवस सांगत सुटले, मग मुलींना पाठवा मुलींना. नवव्या दिवशी बाई पाच मुली आल्या, मी त्यांना शिकवायला लागले. आता पहिला दिवस आणि शिकवित होते.
त्यांना जरा पहिल्या दिवशी माझ्या गप्पा छप्पा मारल्या, ओळख केली आणि लहान लहानच मुली त्या. मी इकडं फाळ्यावर बारा खडी लिहिते, नाही तर मागं वळून पाहते. ये बाया ज्योतिताई तुमच्या बचत गटाच्या बाया कशा मिटिंगला आल्या बुसकुनी पळून जातात, तशा गेल्या ना माझ्या पोरी सगळ्यात पळून. ये बाया मी घरी गेले, म्हणले अहो काय या पोरी तर गेल्या पळून. त्यांना खूप आनंद झाला. ते म्हणले सावित्री जाऊ दे, पाच मुली आल्या, मुहूर्तमेढ रावली, शाळा चालू झाली, इथून पुढे येते. शाळा चालूच होती. एक दिवस काय झालं, माझ्या बावलीची गोष्ट तुम्हाला मी सांगते. पाच वर्षाची मुलगी माझ्याकडे शिकायला यायची आणि हे समाजकंटक बाहेरच असायचे आणि तिला गोड लाडू दिले, त्या लाडूमध्ये काचेचा भुगा टाकून दिला आणि त्या बावलीने ते लाडू खाले आणि त्या काचेने तिची आतडे कातडे तुटली, रक्ताच्या उलट्या झाल्या आणि ती गतप्राण झाली. आणि तुम्हाला मी आज सांगते, तुम्ही ज्या पदावर बसलात ना, कोणी सरपंच असेल, कोणी सभापती असेल, कोणी राष्ट्रपती असेल, पोलीस असेल, कोणी वैमानिक असेल, परंतु स्त्री शिक्षणाचा पहिला बळी असेल तर ती माझी बावली. आणि फडके हौदमध्ये बावली नावाचा हौद आहे, तिचं नाव आम्ही तिथं ठेवलंय. कधी पुण्यात गेले तर बघा. दगडू हलवायच्या गणपतीला जाता का नाही ज्योतिताई? मग कधी गेले का भिडेवाड्याला? समोरच आपला भिडेवाडा आहे आणि ही आपल्या सर्वांच्या शिक्षणाची पहिली शाळा आहे, तिथं ती आपल्याला दिसते. कधी गेल्या तर जा. शाळा चालूच होती पण त्रास द्यायचं काय थांबत नव्हतं. मी शाळेला गेले तर यांनी काय करावं, माझ्या अंगावर दगड टाकावे, शेण मारावं, कुणी कुणी खरकट पाणी टाकावं. ही अशी कपडे ओली चिंबवायची, घाण वाईस वास यायचा, उलटी व्हायची. मी घरी आले, यांना म्हणायचे मी काय आता शाळेला जाणार नाही. हे तापायचं. यांनी ध्यासच घेतलेला. ते म्हणायचे सावित्री घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, जोपर्यंत यांना त्रास द्यायचा तेवढा देऊ दे. तू असं कर, उद्यापासून एक साडी नेसून गेली ना, एक साडी बरोबर नाही आणि ती भिजलेली साडी वर्गात गेल्यावर बदलून टाक. आणि मी तसं करायला लागलो. वर्गात गेले, एक साडी बदलायची आणि परत घरी यायची. शाळा चालूच होती. एक नवीन नवीन पुस्तकं लिहायचं काम हातात घेतलं. शेतकऱ्याचा आसरो असेल, ब्राह्मणाची कसबा असू दे, सत्यशोधक समाज असू दे, असे अनेक पुस्तकं लिहायला त्यांनी घेतली. ब्राह्मणाच्या कसबमध्ये त्यांनी म्हणलं, जन्मापासून या मनुवाद्यांनी आपल्याला गुरफडून ठेवलंय. जन्म झाला का पोराचं पत्रिका पहा, त्याला कोणता गुरु येतो पहा, पोरं येड्यावानी करायला लागेल त्याची शांती करा, लग्न जमवायला बामण पहा, लग्नात पहा, पूजेला विधी कराय बामण पहा. नवे नवे तर मेल्यानंतर मरताना दशक्रियेला ब्रा ब्राह्मणाला बोलवा, दशक्रियेनंतर देखील काय विधी करायचा तर ब्राह्मणाला बोलवा. यांनी त्या त्या काळच्या समाजव्यवस्थेमध्ये अशी रचना करून ठेवली होती आणि त्याच्यावर यांनी प्रखर भाष्य केलं. त्याच्याही पुढे त्यांनी अजून काम करत राहिले. एक दिवस काय झालं, हे मला म्हणतात, सावित्री आपण भाषणं देतोय, पुस्तकं लिहितोय, परंतु या समाजाच्या डोक्यात काय पडत नाही, उजेड पडत नाही. एक दिवस एक भटुकडं गेलं माझ्या सासऱ्याकडं आणि म्हणतंय कसं, गोविंदराव अरे हे तुझ्या मुलांनी सुनानी काय यो धर्म बुडवायचं काम चाललंय का? काय हे शिक्षणाचं खूळ त्यांच्या डोक्यात बसलंय, हे जर बंद केलं नाही तर तुझं घर आम्ही वाडीत टाकू. ये बया, आता म्हातारे तुम्हाला तर माहिती आहे सासरे कंपनी सासू कंपनी कशी असते तापडा. ते उठलं ना सासरं आणि ते म्हणायला लागले यांना, ज्योतिबा हे तुझं थोटान बंद करतो का, आम्हाला जगून देतो का नाही? आता हे म्हणायला लागलं आता काय करायचं. या माणसाने पायात चपला नाही काय नाही, तडा तडा चालायला लागला. अहो मी म्हणले कुठं चालले तुम्ही? मी म्हणले मला शिकायचं नाही तर तुम्ही मला शिकवलं, या लेकी बाळांना शिक्षणाचा छंद लावला आणि आता तुम्ही कुठं चाललात, मलाही तुमच्या बरोबर येऊ द्या. मला म्हणतात कसं, तू तुझा निर्णय घे सावित्री, माझ्या बरोबर यायचं असेल तर येऊ शकते, सासू सासरे सेवा करायची असेल तर ते करू शकते. आता तुम्हीच सांगा, एखाद्या बाईने सासू सासऱ्याला नाही पाहिलं ताई काय म्हणतात, अरे लय उंडगी आहे ही, हिला काम नको धंदा नको, हिला नुसतं बसून खायला पाहिजे. मग विचार केला, सासू सासऱ्याची देखील व्यवस्था मी केली आणि यांच्या मागं भर उन्हामध्ये आम्ही नवरा बायको तडा तडा चालत राहिलो. आणि ज्या जातीला आपण बदनाम करतो ना, तुम्ही आम्ही जवळचे कोणी माझे नातेवाईक त्यावेळेस उभे राहिले नाही, परंतु मुसलमान मुसलमान समाजाचा उस्मान शेख नावाचा यांचा मित्र एक रस्त्याला चालला होता, तो आडवा झाला, म्हणला ज्योतिबा काय चाललंय उन्हात आणा, तुम्ही कुठे चाललेत नवरा बायको? त्यांनी आम्हाला अडवलं आणि म्हणले असं असं झालंय. म्हणले कुठं जायचं नाही, मी तुम्हाला मदत करतो आणि माझ्या वाड्यावर चला. अंगाच्या कपड्यानिशी आम्ही निघालो आणि त्यांच्या वाड्यावर गेलो आणि त्यांनी आम्हाला साथ केली, पण या बहुजन समाजाने कोणी त्यावेळी साथ केली नाही. काम असंच चालू होतं. हे म्हणतात पुस्तकं लिहिली, व्याख्यानं दिली, शाळा चालू केली, पण समाज काय सुधरत नाही. आता सावित्री आपल्याला काहीतरी कृती केली पाहिजे आणि कृतीतून आपल्याला दाखवलं पाहिजे का आपण काय करू शकतो. असंच हे रात्रीचं पुस्तक लिहित होते आणि आवाज आला, पाणी वाढ ग माय, पाण्याचा घोट दे ग माय. आणि मला म्हणतात, सावित्री कृती सुचली आपल्याला. म्हणलं काय? बाहेरचा कोण लोक आलेत बघ. बाहेर पाहते, ज्यांना शूद्र यांनी समज ठरवलं होतं असे मार मांग चांबाराची लहान मुलं, लेकरं, बाया बापड्या उभ्या होत्या, पाण्यासाठी वन वन फिरत होत्या. त्यांना हे म्हणले, जा, आजचा समाज जनावराला पाणी पाहिजे परंतु जिवंत माणसाला अन्न पाणी देणार नाही अशी समाजाची व्यवस्था आहे. तुझा आपला हौद रिकामा कर. आणि मी हौदाचं झाकण काढलं आणि त्यांना पाणी दिलं.